नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बुधवार संध्याकाळपासून किंवा बुधवारी दिवसभर, गुरुवारी सुरू असलेल्या पावसामुळे किंवा बुधवारच्या पावसामुळे आणि गुरुवारी पहाटेच्या पावसामुळे गुरुवारी जे पुण्यात म्हणण्यापेक्षा नदीला जो पूर आला आणि वाहून गेला, त्याच्यानंतर आता त्याचे काय म्हणतात त्याला निशाणी किंवा तो निघून गेल्यानंतरच्या खानाखुणा आता उरलेल्या आहेत, त्या मला तुम्हाला दाखवायच्यात. आता तुम्हाला इथं जे एक नदीपात्रात जलसंपदा विभागाने जे गेट टाकले होते, आता ह्या इथे गेट नाही आहे, म्हणजे ते वर घेतलेलं आहे. 5 नंबरचं गेट आहे इथं लिहिलेलं दिसतंय बघा तुम्हाला. तर इथे तुम्हाला त्या गजांना किंवा त्या गेटच्या काही भागांना चिंध्या, प्लास्टिक, काही कपडे किंवा काय फाडलेले काही कपडे, त्यांचं अस्तित्व दिसत असेल. म्हणजे पाणी त्या पातळीवरून या पियरला घासून गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आता तुम्ही खाली पाण्याचा प्रवाह किती आहे ते पाहू शकता. असे 6 piers आणि त्या 6 पियरच्या खालून जाणारे 5 पाण्याचे मार्ग इथं येरवडा बंडगार्डन पुलावर आपल्याला दिसू शकतात. बरोबर आहे. आता मी मागे ह्याच्याबद्दल काही बोललेलो नाहीये की महानगरपालिकेने जी ही रचना उभी केली आहे इथे की मुळामुठेचं जे गटार झालेलं आहे, गाळ साचलाय आणि तो गाळ वाहून जाण्यासाठी त्यांनी हा बंड फोडला. आता ह्या बंडबद्दल आपण मागे व्हिडिओ केलेले आहेत. त्यांनी हा बंड फोडला आणि हे मार्ग तयार केले. आता पाणी वाहतंय त्यामुळे ह्या पाचही मार्गातून पाणी गेल्याचं आपण पाहू शकतो. इथं जी व्यवस्था आहे ही व्यवस्था ही आत्ता नंतर केलेली आहे. पूर्वी बंड असायचं आणि बंडामध्ये पाणी जर वरून वाहून गेलं नाही तर त्या बंडामध्ये तो गाळ आणि ते पाणी साचलेलं राहायचं. आता ही नवीन व्यवस्था होती. मुळात बंडगार्डन आणि हे बंड आणि त्यावरून वाहून जाणारे पाणी याच्यावर आपण मागे व्हिडिओ केलेले आहेत, त्याच्याबद्दल मी पुन्हा बोलणार नाही. पण ती व्यवस्था कशी होती की नदीला 12 महिने पाणी असायचं, बंडावरून पाणी वाहून जायचं. कालांतराने मुळामुठेचं पाणी इतकं आटलं की पाणी वाहून जाण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये गाळच साठून राहायला लागला आणि बंडावरून पाणी वाहून न जाण्याची परिस्थिती उद्भवल्यामुळे लोकांना त्या साठलेल्या पाण्यामुळे डास, जलपर्णी अशा विविध समस्यांचा सामना करावा लागला. त्यामुळे महानगरपालिकेने ही उपाययोजना केली, परंतु ह्या उपाययोजनेमुळे बंडाचा जो मूळ पर्याय होता किंवा बंडाचं जे मूळ कारण होतं तयार करायचं, त्याला धक्का पोचला. याचं कारण असं की इंग्रजांनी जरी बंड उभारला होता तरी त्यांचा उद्देश हा त्या बंडाच्या मागे जे पाणी साठले त्या पाण्याच्या अनुषंगाने त्यांना बोटिंग करायचं होतं, म्हणून त्यांनी रॉयल कॅनॉट बोट क्लबची स्थापना केली. आता त्याच्यात महानगरपालिकेने, पाटबंधारे विभागाने ही अशी रचना तयार केल्यानंतर त्यांचा त्यांचा न्यायालयात बराच वाद झाला आणि त्याच्याबद्दल मी काय बोलणार नाही. परंतु मला इथे बंडच्या ज्या ज्या खानाखुणा आहेत याच्याबद्दल मी पूर्वी 2-3 व्हिडिओ केलेत. ते बंड तुम्हाला दिसतंय आता बघा या कॅमेरामध्ये. आणि हे बघा इथे पण तुम्हाला ह्या इथे लक्तर दिसतील, काही चिंध्या दिसतील, हा चिरगुटं दिसतील, ती सुद्धा ह्या आजच्या पाण्यात वाहून आलेली आहेत. म्हणजे त्या पातळीवरून पाण्याचा वेगवान प्रवाह वाहून गेला आहे असं म्हणण्यास हरकत नाही. आता तुम्ही जर समोर पाहिलं ते बघा, त्यांनी जे अर्धन एम्बँकमेंट केले किंवा पिचिंग केल्या तिथेही कपडे, कागद, प्लास्टिक अडकलेलं आहे. तिथं मागे एक झाड पडलंय का वाहून आले कुणास ठाऊक, त्याच्यातही आपल्याला निशाण्या दिसू शकतात की पाणी कुठपर्यंत घासून वाहून गेला असेल. तरी पण पलीकडं जी पायऱ्या आहेत, म्हणजे हा गणेश विसर्जन घाट आहे, तिथंही पाणी घासून गेल्याचं आपल्याला खानाखुणा दिसतायत बघा, ते बघा. तर अशी ही परिस्थिती होती. लोक अशी घाण टाकतात इथे, निर्माल्य टाकतात, त्यामुळे नदी दिवसेंदिवस विद्रूप होत चाललेली आहे. आपण या तारकेश्वराच्या मंदिरावर पूर्वी व्हिडिओ केलेला आहे, तुम्हा सर्वांना आठवत असेल. आणि हा परिसर सुद्धा आपण सगळा हाताळलेला होताच, म्हणजे ही मेट्रो, पलीकडचा असणारा पूल, आता पलीकडे जो आपल्याला फिट्स गेरॉल्ड पूल दिसतोय त्याच्यावरही आपण व्हिडिओ केलाय. त्याच्यामध्ये आर्चेस ज्या ॲबुटमेंटवर रेस्ट झाल्यात त्याला घासून पाणी गेलंय, म्हणजे ती कदाचित हायेस्ट फ्लड लेवल आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता मला रस्ता क्रॉस करून पलीकडे जाणं शक्य होणार नाही, अन्यथा मी तुम्हाला ती दाखवली असती. प्रयत्न करतो, कारण वाहनं इकडून खूप जोरात येत आहेत. ही वाहनं इकडून येत असतात, काही वाहनं बंड गार्डनकडून येतात म्हणजे वाडिया कॉलेजकडून, काही वाहनं ही नगर रोड करून येऊन ज्यांना खडकीला वगैरे जायचंय ती सुद्धा ह्या इकडच्या पुलावरून वळून, ते बघा ती वाहनं चाललीत, ती उजवीकडे वळून पुन्हा ह्या दुसऱ्या पुलावर येतात. अशा पद्धतीची रचना आहे. आणि इथं मी तुम्हाला पुन्हा त्याच जागांकडे घेऊन आलोय जिथून पाणी वाहताना तुम्ही पाहू शकता.
अजूनही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाण्याचा येवा म्हणजे धरणाच्या दिशेने येणारे पाणी येत असल्यामुळे धरणांमध्ये जेवढं आवश्यक आहे तेवढ्या प्रमाणात पाणी साठवून ठेवून पुढील पाण्याला वाट जे आपल्याला स्पिलवे म्हणतो त्या स्पिलवेद्वारे मोकळी करून दिलेली आहे आणि ते मुठेद्वारे येणारं पाणी किंवा मुळा नदीत असणारं जास्तीचं पाणी ते विविध मार्गाने मुळा मुठा संगमाजवळ एकत्र होऊन ते पुढे मुंढवा म्हणजे कोरेगाव पार्क, मुंढवा, त्याच्यानंतर खराडी मार्गे पुढे ते हडपसर असेल, मांजरी मार्गे पुढे दौंडच्या दिशेने मार्गस्थ होतं. आणि मी मागे म्हटलं की दौंडच्या इथे मोठा वेगवान प्रवाह तयार होऊन भीमा नदी पूर्णतः आकार घेते असं म्हणायला काही हरकत नाही. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? नेहमीप्रमाणे तुमच्या अपेक्षा, तुमच्या ह्याची मला अपेक्षा आहे. तुम्ही जे मला कॉमेंट्स लिहून कळवाल किंवा तुमची मतमतांतरे कळवाल त्याची मी वाट पाहतोय. पुराबद्दल आणखी काही बोलणार आहोत. तुर्तास तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. इथला हा प्रवाह तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.